पुण्याच्या दौऱ्यावर उद्धव ठाकरे जाणार आहेत, ती बातमी आपण बघत होतो. जनतेनं काँग्रेसचा हात सोडून कमळ हातात घेतलं, त्यात वंचित नावाच्या वादळानं काँग्रेसची मोठी वाताहत केली. अशा वेळी वंचितांसोबत हातमिळवणी करतानाच हातावरचं घड्याळ सुटू न देण्याचं आव्हान काँग्रेसच्या हातासमोर आहे.
लोकसभा निवडणुकीत पराभवाचा तडाखा बसलेल्या काँग्रेसनं वंचित वादळाचा मोठा धसका घेतलाय. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी वंचितला आघाडीत घेण्यासाठी नेत्यांकडे आग्रह धरल्यानं राजकीय आखाड्यात वंचितचा चांगलाच भाव वधारलाय.
नाही, आम्ही आज आमच्या अनेक जिल्ह्यातल्या लोकांनी सांगितलंय की वंचित आघाडीशी त्या ठिकाणी आघाडी करण्याबद्दल हरकत नाही, केली पाहिजे, असा असा स्वरूपात सूरसुद्धा बैठकीत निघालेला आहे. अर्थात हा निर्णय जो घ्यायचा आहे तो प्रकाश आंबेडकरांना त्यांना घ्यावा लागेल निर्णय. आमच्या इकडच्या बऱ्याचशा अध्यक्षांनी त्या बाबतीमध्ये अनुकूलता दर्शवलेली आहे.
काँग्रेसच्या मंथन बैठकीत कार्यकर्त्यांची राष्ट्रवादीपेक्षा वंचित बरी अशी वक्तव्य समोर आल्यानं काँग्रेसच्या स्वबळाच्याही batamya बाहेर आल्या. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी तातडीनं त्या batamya फेटाळून लावत राष्ट्रवादीसोबतच निवडणुका लढवण्याची इच्छा बोलून दाखवली. त्यामुळेच त्यांच्या चोवीस तासातल्या युटर्नची मोठी चर्चा रंगली.
सत्य आहे की अनेक मतदारसंघामधल्या उमेदवारांनी त्यांच्या विरोधामध्ये राष्ट्रवादीच्या काही लोकांनी काम केल्यासंदर्भातल्या तक्रारी या प्राप्त झालेल्या आहेत आणि स्वाभाविक आहे की जे उमेदवार पराभूत झाले त्यांना त्या बाबतीमध्ये नाराजी आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे. पण याचा अर्थ काँग्रेस काही राष्ट्रवादीशी आघाडी करणार नाही हे जे काही माध्यमांनी चालवलं आहे चुकीचं आहे. मी असं कधीही वक्तव्य कालही केलं नव्हतं आणि आजही मला स्पष्टीकरण यामध्ये द्यायचं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी करण्यासंदर्भात आमची भूमिका सकारात्मक आहे. अद्याप चर्चा व्हायची आहे.
काँग्रेसला वंचित सोबत हवी आहे, पण prakash ambedkar मात्र आपले पत्ते उघडायला तयार नाहीयेत. त्यामुळे काँग्रेस सध्या तरी व्हेंटिलेटरवर आहे.
नाही, आघाडीतला असणारा काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोनच पक्ष आहेत त्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
आम्ही एन सी पी बरोबरच्या आघाडीबरोबरच आम्ही इंटरेस्ट नव्हतो, इथं आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे.
म्हणजे एन सी पी तिकडे
याचं कारण आता आता जे काही काँग्रेस म्हणतंय की आम्हाला असणारा एन सी पीची मदत मिळ होत नाही, ते तर आम्ही अगोदरपासूनच सांगत होतो.
हां. हं. म्हणजे ते काँग्रेसबरोबर एन सी पी नस
त्याच्याम त्याच्याबरोबर एवढं आहे की काँग्रेसचा मतदार पोर्शन त्याच्यामधला ट्रान्सफरेबल आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हां. हं. हं.
आणि म्हणून काँग्रेसचा ज्याला म्हणता येईल की येस बेनिफिशियल कोण ज्यांच्याबरोबर कोणाबरोबर युती होईल त्यावेळी त्यांची एन सी पीची बेनिफिशियल युती नाहीच आहे.
शेवटचा प्रश्न म्हणजे राष्ट्रवादीने काँग्रेसला सोडलं म्हणजे वेगळ्या असल्या तर तुम्ही काँग्रेसबरोबर जाणार की नाही?
आम्ही निर्णय घेतल्याशिवाय मी याचं उत्तर देणार नाही.
मोदी लाटेचा सामना करणाऱ्या विरोधकांच्या मतांमध्ये झालेल्या फाटाफुटीमुळे त्यांची आणखीनच वाताहत झाली. गमावलेली राजकीय जमीन परत मिळवण्यासाठी वंचित सोबत हात मिळवणी करत घड्याळाची साथ मिळवणं ही एकहाती कसरत काँग्रेसच्या हाताला करावी लागणार आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
पुढची बातमी ठाण्यातील कळवा रेतीबंदर इथं साकारण्यात आलेल्या चित्रशिल्पाचं अनावरण खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी दुष्काळाबाबत सरकार गंभीर नसल्याची टीका केली. तसंच सरकारच्या उदासीनतेमुळेच मराठा आरक्षणाचा मुद्दा रेंगाळला असल्याचा आरोपही केला. नाशिक जेल रोडवरील नारायण बापू नगर परिसरामध्ये गावगुंडांनी दारू पिऊन धिंगाणा घातला. या गावगुंडांनी दोन चारचाकी तसंच तीन दुचाकी वाहनांची तोडफोड केली. इतकंच नाही तर पोलीस चौकीवरही दगडफेक केली. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली असून दोघांना अटक करण्यात आली आहे.
जेल रोडच्या नारायण बापू नगरमध्ये पुन्हा एकदा गावगुंडांची दहशत समोर आलेली. आपल्याला माहिती आहे की नाशिकमध्ये दररोज घटना घडत आहे की वाहनं जळीतकांड होत आहे, वाहनांची तोडफोड होत आहे आणि अशा प्रकारची घटना आपण बघतोय की ती एक गाडी, या गाडी याबरोबर टू व्हीलर सुद्धा अशाच फोडल्या गेलेल्या आहेत. मध्यरात्रीचा हा थरार आणि या ठिकाणी सगळे राहणारे रहिवासी अक्षरशः बिचकलेले आहेत. मावशी, काय कशी घटना घडली तुमच्या समोर?
रात्री त्यांनी पिऊन आले होते, दारू पिऊन आले होते ते चारी पोरं. त्यांनी दंगामस्ती केली चौकामध्ये. चौकामध्ये दंगामस्ती करून ते पुढे आले. पुढे आल्यावर त्यांनी ही काच फोडली, नंतर ही काच फोडली. आम्हाला आवाज आला. मी त्यांना लाईट लावला. लाईट लावल्यावर ते सगळे दिसले चारी चारी आणि ते पळाले लाईट लावल्यावर मला पाहिल्यावर.
मग तुम्ही आवाज दिला, तुमची गाडी फोडली भाऊ, त्यावेळेस कुठे होते तुम्ही? तुम्ही बघितलं का त्यांना?
मी घरात होतो, मला काही माहिती नाही. आगोड जेव्हा झाला तेव्हा मी बाहेर आलो, बघितलं तर काच फोडेल होती गाडीची.
पोलिसांनी सुद्धा त्यांना पकडलेलं आहे, दगडही रस्त्यात पडलेले आहेत. काय भाऊ?
हो, पोलिसांनी ताबडतोब त्यांना अटक केली आहे रात्रीच आणि सकाळी त्यांची इथे वरात पण काढलेली आहे आज.
आपण बघतोय की पोलिसांनी त्यांना अटक केली आहे, वरात काढली, पण गावगुंडांच्या दहशतीनं नाशिक शहराच्या अनेक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडत आहे. कधी वाहन जळीतकांड तर कधी अशा प्रकारची वाहनांची तोडफोड. कशासाठी केलं जात आहे हे सगळं? पोलिसांचा धाक आहे की नाही? व्हिडिओ जर्नालिस्ट विकी कदमसह प्रशांत बाग, news eighteen lokmat, Nashik.
बातमी सिंधुदुर्गातून. सिंधुदुर्गातल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये पुन्हा एकदा जंगली हत्तींचा धुमाकूळ सुरू आहे. हे हत्ती रात्री थेट वस्तीमध्ये येत आहेत आणि मोठ्या कष्टानं जोपासलेल्या फळबागांची नासधूस करतायत. एक टस्कर हत्ती रात्री मोर्ले गावातल्या नंदकिशोर येर्लेकर यांच्या घराजवळ आला आणि फणसाच्या झाडावरचे फणस त्याने खाल्ले. याआधी या टस्कर हत्तीला बागेतून हुसकावण्यात आलेलं होतं. काही युवकांचा या हत्तीनं पाठलागही केला.
गेले चार दिवस संपूर्ण मार्ले गाव हत्तींच्या प्रचंड दहशतीखाली असून लोक संध्याकाळी सहा नंतर घराबाहेर पडेनासे झालेले आहेत.